दिल्लीमध्ये 10 नोव्हेंबर 2025ला झालेल्या बॉम्ब ब्लास्टला फक्त 4 दिवस झालेले असताना काल श्रीनगरमध्ये रात्री पुन्हा एक बॉम्ब ब्लास्ट झालाय. तो बॉम्ब ब्लास्ट श्रीनगरच्या Nowgam police station झालाय. आता हा बॉम्ब ब्लास्ट म्हणजे दहशतवाद्यांनी केलेला बॉम्ब ब्लास्ट आहे की हा एक ॲक्सिडेंटल म्हणजे चुकून झालेला अपघात आहे, याच्याबद्दलचा तपास सध्या चालू आहे. पण जे काही झालं, हा ब्लास्ट कसा झाला याची आतापर्यंत उपलब्ध असलेली माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतोय. या बॉम्ब ब्लास्टमध्ये आतापर्यंत 9 लोकांचा मृत्यू झालाय आणि जवळजवळ 29 लोक जखमी झालेले आहेत. हे अत्यंत धक्कादायक अशी गोष्ट आहे, कारण तुर्तास जी माहिती उपलब्ध आहे त्यावरून असं समजतंय की जे काही झालं तो एक अपघात होता आणि हे सगळं बॉम्बचं एक्स्ट्रॅक्शन करत असताना, सॅम्पलिंग करत असताना ही सगळी घटना घडलेली आहे. त्यामुळे अतिशय भयावह अशी परिस्थिती आहे. मग हे सगळं जे झालं ते या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलमुळे झालं. आणि इथं सगळ्यात महत्त्वाची माहिती ही देखील पुढे आलेली आहे की जे काही एक्सप्लोजिव्ह होते, जी काही स्फोटकं होती, ती तीच स्फोटकं होती जी faridabadमधून जप्त करण्यात आली होती. आतापर्यंत काय काय माहिती उपलब्ध आहे हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. हे बघा, दिल्लीमध्ये जो कारचा बॉम्ब ब्लास्ट झाला त्या ब्लास्टमध्ये जवळजवळ 13 लोकांचा मृत्यू झाला आणि जवळजवळ 25 ते 30 लोक जखमी झाले होते. या बॉम्ब ब्लास्टमध्ये ज्यानं हा बॉम्ब ब्लास्ट केला तो डॉक्टर मोहम्मद उमर नबी हा देखील मृत्यू पावला होता. पण या डॉक्टर उमर व्यतिरिक्त इतर जे काही त्याचे साथीदार होते, डॉक्टर मुजम्मिल आणि आदिल रादर वगैरे, या सगळ्यांना त्याच्या अगोदरच पोलिसांनी अटक केली होती. या सगळ्यांना अटक केल्यानंतर या faridabadमधल्या त्यांच्या काही घरांमधून आणि त्यांच्या हॉस्टेलमधून जवळजवळ 2900 किलो स्फोटकं जप्त करण्यात आली होती. ही स्फोटकं म्हणजे अमोनियम नायट्रेट होतं, त्याचबरोबर फ्युएल ऑइल होतं आणि इतर काही सामान होतं जे डेटोनेट करायला लागतं. हे सगळं सामान मागच्या काही दिवसांमध्ये म्हणजे 10 तारखेनंतर पुढच्या 4 दिवसांमध्ये हे सामान सगळं श्रीनगरला हलवण्यात आलं. श्रीनगरमध्ये या Nowgam police stationमध्ये हे सगळं साहित्य ठेवलं गेलं होतं. म्हणजे जवळजवळ 2900 किलो स्फोटकं या नौगाममध्ये ठेवण्यात आलेली होती. याच नौगामच्या पोलीस स्टेशनमध्ये हा ब्लास्ट झालाय. हा ब्लास्ट कसा झाला याच्याबद्दलची जी काही माहिती उपलब्ध आहे त्यावरून असं समजतंय की जी ही सगळी 2900 किलो स्फोटकं होती ही सगळी इथं ठेवण्यात आली पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याचं सॅम्पलिंग करायचं काम चालू होतं. तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही बॉम्बच्या जवळ जाताना एक प्रकारे अतिशय सावधगिरी बाळगावी लागते. त्याच्यामधल्या ज्या काही इंटरनल जोडण्या असतात किंवा इतर काही गोष्टी असतात याच्यासाठी एक स्पेशल बॉम्ब पथक असतं. अशा पद्धतीचं एक बॉम्ब पथक या पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री आलेलं होतं. बॉम्ब पथक, त्याचबरोबर एक्स्ट्रॅक्शन करणारे काही अधिकारी, त्याचबरोबर त्याचा एव्हिडन्सची नोंद करणारे काही अधिकारी, तिथले काही पोलीस अधिकारी जे सुरक्षा करत होते या Nowgam police stationमध्ये, काही फोटोग्राफर्स जे हे सगळं जे काही समोर घडतंय त्याचं रेकॉर्डिंग करत होते, या सगळ्या लोकांचा या बॉम्ब ब्लास्टमध्ये मृत्यू झालाय.
याशिवाय जवळजवळ 2 सिव्हिलियन्सचा म्हणजे सामान्य नागरिकांचा देखील मृत्यू झाला आहे. या स्फोटाचा CCTV footage या पोलीस स्टेशनच्या आवारातला बाहेर पडलाय. पोलीस स्टेशनची बिल्डिंग तर उद्ध्वस्त झालेली आहे. असं सांगितलं जातं की जवळजवळ 300 मीटर पर्यंत काही लोकांची शरीराचे अवयव किंवा तुकडे इथं देखील सापडलेले आहेत. म्हणजे ब्लास्ट तेवढाच मोठा होता, फक्त हा ब्लास्ट पोलीस स्टेशनच्या आतमध्ये हे एक्स्ट्रॅक्शन सॅम्पलिंग करत असताना झाला असं आता समजतंय. काही सोर्सेसने असं सांगितलं की जवळजवळ 10 किलोमीटर पर्यंत, काहींनी सांगितले की 30 किलोमीटर पर्यंत या ब्लास्टचा आवाज पोचला होता. नौगाम कुठं आहे असं जर तुम्हाला प्रश्न पडेल तर नौगाम हे श्रीनगरच्या जवळजवळ एक उपनगर म्हणता येईल असं हे एक Nowgam police station आहे. या उपनगरामध्ये हा ब्लास्ट झालाय, त्यामुळं ती सगळी दाट लोकवस्तीचा परिसर आहे आणि हा भारताच्या जी काही सुरक्षा यंत्रणा आहे किंवा तपास यंत्रणा आहे त्याच्यासाठी एक मोठा धोका आहे, कारण इथं आपल्याला हे कळलं नाही की हा बॉम्ब ब्लास्ट कसा झाला. मग आता पोलीस दुसऱ्या अँगलनं देखील तपास करतायत की खरोखर हा ब्लास्ट ॲक्सिडेंटली घडला की हा ब्लास्ट कुणी घडवून आणला. या ब्लास्टमध्ये म्हणजे या बॉम्बमध्ये अशा पद्धतीचं काही जोडणी करून ठेवलेली होती, असं काही सर्किट्स तयार करून ठेवले होते की जेणेकरून काही दिवसांनी हे सगळे बॉम्ब सापडल्यानंतर आपोआप हा बॉम्बचा स्फोट होईल, हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळं मागच्या 4 दिवसांमध्ये जेव्हापासून ही स्फोटकं या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये आणली तेव्हापासून या पोलीस स्टेशनला मग कुणी कुणी भेट दिली, त्यांनी तिथं काय काय केलं, कोण त्या स्फोटकांच्या जवळपर्यंत पोचलं होतं, या सगळ्या गोष्टींचा सध्या तपास चालू आहे. आणि याच्यानंतरच मग ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील की खरोखर हा एक सॅबोटाज होता, म्हणजे मुद्दाम घडवून आणलेला ब्लास्ट होता की ॲक्सिडेंटल होता. कारण या ब्लास्टची जबाबदारी अजूनपर्यंत तरी कुणी घेतलेली नाहीये आणि तशी घेण्याची शक्यता नाही, कारण दिल्लीमधल्या ब्लास्टची जबाबदारी देखील कुठल्याही दहशतवादी संघटनेनं घेतली नव्हती. फक्त असं सांगितलं जातंय की हे जे व्हाईट कॉलर मॉड्यूल आहे हे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी निगडीत आहे, पण तसे अजून स्पष्ट असे पुरावे पोलिसांच्याकडे देखील नाहीत. या ब्लास्ट संदर्भात जम्मू काश्मीरचे DGP Nalin प्रभात यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी यावेळी सांगितलंय की आत्ताच तुम्ही स्पेक्युलेट काही करू नका, आत्ताच काही अंदाज बांधू नका की हा ब्लास्ट केला गेला किंवा काय झालं, याचा अजून पूर्णपणे तपास झालेला नाही. काल रात्री त्यांनी सांगितलं एवढं की एक्स्ट्रॅक्शन सॅम्पल करत होते, सॅम्पलिंग करत असताना हा ब्लास्ट झालाय. त्यावेळी तिथं पोलीस होते, त्यावेळी तिथं फोटोग्राफर्स होते, व्हिडिओग्राफर्स होते, हे सगळे लोक असताना हा ब्लास्ट झालाय. त्यामुळं या बॉम्बच्या आत अशा पद्धतीची कुठली यंत्रणा बसवलेली होती की नाही अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही, त्यामुळे स्पेक्युलेट करू नका असं त्यांनी सांगितलंय. याबद्दलचं भारताच्या होम मिनिस्ट्रीचं देखील मत आलंय, त्यांनी देखील असंच सांगितलंय की आत्ताच काही सांगता येणार नाही, जे काही घडलं त्याच्याबद्दलचा तपास चालू आहे, तपास पूर्ण झाल्यानंतर या घटनेमागचं सत्य लोकांना सांगितलं जाईल. आता इथं काही प्रश्न निर्माण होतात. त्यातला महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे एवढी जवळजवळ 2900 किलो स्फोटकं एकाच ठिकाणी, तेही अशा दाट वस्तीच्या प्रदेशामध्ये असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये का ठेवण्यात आली? तिथं इतकी सारी स्फोटकं ठेवण्यासाठी अगोदरपासून जागा होती का? इतकी जागा नसेल तर मग तिथं नेण्याचा निर्णय कोणी घेतला? तिथंच की ती का ठेवली? कारण श्रीनगर हे तसं सेन्सिटिव्ह क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी या अगोदर देखील दहशतवाद्यांचा जाळा आहे, एस्टॅब्लिश झालेला आहे. त्यामुळं अशा ठिकाणी ही एवढी मोठी स्फोटकं असणं आणि ज्या पद्धतीने मीडिया बातम्या देत असतो त्यामध्ये अशा पद्धतीची बातमी लीक होणं देखील शक्य आहे की ही स्फोटकं कुठं ठेवलेली आहेत. आतापर्यंत कितीही जबाबदारीनं मीडियानं वागायचं म्हटलं तरी काही लोक त्यांना जी माहिती मिळतात ती सगळी इंटरनेटवर टाकतच असतात, प्रसारित करत असतात. त्यामुळे ही बातमी कुठं लीक झाली काय, दहशतवाद्यापर्यंत पोचली काय की ही सगळी स्फोटकं श्रीनगरमध्ये आणलेली आहेत. त्यामुळे याच्याबद्दलचा तपास चालू आहे. दुसरी गोष्ट, इथं महत्त्वाचा प्रश्न होतो की व्हाईट कॉलर मॉड्यूल ज्याच्यामध्ये आतापर्यंत डॉक्टर सापडलेले आहेत, इंजिनियर सापडलेले आहेत, IT engineer सापडलेले आहेत, या सगळ्या लोकांचा यामध्ये सहभाग असल्यामुळं हा सगळा तपास अवघड होतोय काय? कारण या अगोदर अशा पद्धतीनं जर काही स्फोटकं सापडली तर ती स्फोटकं निकामी करण्यात येत होती. तसं करण्यासाठी आपल्याकडे बॉम्ब पथक आहे, तसं करण्यासाठी स्पेशल मशिनरी आहे, पण यावेळी मात्र ते सक्सेसफुली करता आलं नाही. म्हणजे या व्हाईट कॉलरमधल्या दहशतवाद्यांनी त्यामध्ये असं काही सर्किट बसवलं, काही यंत्रणा निर्माण केली की अचानक अशा पद्धतीनं जरी एखाद्या वेळेला बॉम्ब सापडला पोलिसांना तरी तो आपोआप डिटोनेट व्हावा, त्याचा स्फोट व्हावा, हे आपल्याला अजूनपर्यंत समजलेलं नाही. त्यामुळे या व्हाईट कॉलर मॉड्यूल बरोबर कसं फाईट करायचं यासाठी आपल्याला आपली सिस्टीम अपग्रेड करावी लागेल किंवा त्याच्यासाठी नवीन काहीतरी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आता निर्माण करावी लागेल, अन्यथा अशा पद्धतीच्या घटना टाळता येणार नाहीत. अजून याच्याबद्दलचा स्पष्टता अजून आलेली नाही, पण जे काही झालं ते दुर्दैवी आहे. दिल्लीमधल्या ब्लास्टमध्ये 13 लोक मारले गेले, इथल्या हा तर जर ब्लास्ट नसेल, दहशतवाद्यांनी घडवला नसेल, तर हा एक ऍक्सिडेंट होऊन सुद्धा जवळजवळ आता 9 लोक मारले गेलेत आणि हा आकडा अजून वाढू शकतो, कारण 29 जखमी आहेत, त्यातल्या काही लोकांचा देखील अजून मृत्यू होऊ नये असं आम्हाला देखील वाटतं. पण ही घटना एक ऍक्सिडेंट असेल तर ती दिल्लीतल्या ब्लास्ट इतकीच मोठी झालेली आहे असं आतापर्यंत झालेल्या गोष्टीवरून लक्षात येतं. त्यामुळं या संदर्भात आणखी काही अपडेट येतात त्या आम्ही तुम्हाला सांगूच, पण जे काही घडलं ते दुर्दैवी होतं. या ऍक्सिडेंटमध्ये किंवा दहशतवादी हल्ल्यामध्ये जे लोक मृत झाले त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. तुम्हाला या मुद्द्यावर काही प्रश्न असतील, काही तुम्हाला वाटत असेल तर ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.